Akot तालुक्यातील SavraWadali देशमुख रस्त्याची अवस्था भीषण झाली आहे. मोठे खड्डे, अपूर्ण पूल आणि खराब डांबरीकरणामुळे या मार्गावर अपघातांचे प्रमाण वाढत आहे. नागरिकांनी प्रशासनावर निष्क्रियतेचे आरोप करत रस्ता न दुरुस्त केल्यास आंदोलनाचा इशारा दिला आहे. Akot तालुक्यातील सावरा ते वडाळी देशमुख हा मुख्य रस्ता गेल्या काही महिन्यांपासून अक्षरशः मृत्यूचा सापळा बनला आहे. रस्त्यावर पसरलेले खोल खड्डे, डांबर उखडलेल्या पट्ट्या, साईड भरल्या नसलेल्या अपूर्ण पूल या सर्वांमुळे वाहनधारकांचे जीव धोक्यात आले आहेत. शेतीकामासाठी जाणारे मजूर, ट्रॅक्टर चालक आणि स्थानिक नागरिक गेल्या 5 ते 6 महिन्यात अनेक वेळा अपघाताला सामोरे गेले. स्थानिकांचा आरोप आहे की लाखो रुपये खर्च करून करण्यात आलेले डांबरीकरण निकृष्ट दर्जाचे असून ठेकेदार आणि बांधकाम विभागाने मोठा निष्काळजीपणा केला आहे. रस्त्याच्या दुरावस्थेबाबत माजी जिल्हा परिषद सदस्य गजानन फुंडकर आणि नंदकिशोर गोरडे यांनी संबंधित उपअभियंता सुलतान आणि इंजिनियर ताठे यांना प्रत्यक्ष भेटून तक्रार दिली होती. 2 दिवसात काम करू असे आश्वासन मिळाले, मात्र आठवडे उलटले तरी परिस्थिती कायमच आहे. रस्त्यामुळे होणारा धोका पाहता नागरिक संतापले आहेत. आता पुरे झाले, रस्ता दुरुस्त न झाला तर आम्ही रस्ता जाम करून तीव्र आंदोलन करू असा इशारा ग्रामस्थांनी दिला. प्रशासनाच्या निष्क्रियतेमुळे आणि ठेकेदाराच्या दुर्लक्षामुळे एका महत्त्वाच्या मार्गाची सुरक्षितता धोक्यात आली आहे. नागरिकांच्या मागण्यांकडे आता पाहिले जाते का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
वडाळी देशमुख या रस्त्यावर गेल्या 6 महिन्याच्या आधी रपट्याचे काम झाले होते, परंतु 2 महिन्यातच तो रपटा पूर्णपणे खराब झालेला आहे. निकृष्ट दर्जाचे काम इथे करण्यात आलेले आहे आणि गेल्या महिन्याभरापासून रस्त्यावर खूप अपघात होत आहेत आणि अपघाताचे सत्र हे चालूच आहे. तरी संबंधित बांधकाम विभाग आणि संबंधित ठेकेदार यांनी या कामाची दखल घ्यावी आणि ते पुन्हा दुरुस्त करून द्यावेत आणि शेतकऱ्यांचे जे नुकसान होत आहे आणि जे अपघात इथे होत आहेत ते अपघात टाळले गेले पाहिजेत. मोठमोठे खड्डे हे SavraWadali देशमुख या रस्त्यावर पडलेले आहेत, तरी अशा संबंधित जर कारवाई याच्यावर जर करण्यात आलेली नाही तर शेतकरी आंदोलनाचा इशारा करत आहेत.